नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत आता सचिनजी पिळगावकर. सचिनजी, तारांगणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपण सहा महिन्यांपूर्वी भेटलो होतो तुमच्या टूच्या रिलीजच्या आधी, आणि त्याच्यानंतर आपण जवळपास सहा महिने होऊन गेले आता. त्यामुळे मी तुमचं अभिनंदन केलं होतं, पण प्रत्यक्ष आज मी अभिनंदन करतो. आणि तुम्हाला दोन दिवसापूर्वी अवॉर्डही मिळालेले आहेत एन डी टी व्हीच्या पुरस्कार सोहळ्यात. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. कसे आहात तुम्ही?
मी एकदम छान आहे आणि धन्यवाद अभिनंदन केल्याबद्दल आणि इतकी वर्ष मला टॉलरेट केल्याबद्दल.
<laughs>
नाही, तुझ्या तारांगणच्या सगळ्या मित्रांना मी सांगू इच्छितो की आमचा संबंध गेले तीस वर्ष आहे.
हो
आम्ही तीस वर्षांपूर्वी एकमेकांना पहिल्यांदा भेटलो होतो आणि त्यानंतर ती जरी एक फार फॉर्मल अशी ओळख झाली असली तरी त्यानंतर आम आमची मैत्री किंवा आमचं नातं हे खूप इन्फॉर्मल राहिलेलं आहे आणि त्याचा मला आनंद आहे.
हो हम्म. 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 अगदी. आणि आज आपण भेटतोय स्थळ या चित्रपटाच्या निमित्ताने, आणि आता जे रसिक तुम्ही बघताय मागं आमच्या पोस्टर आहे, त्या पोस्टरच्या टॉपला सचिन पिळगावकर प्रेझेंट्स हे शब्द येतात. तर मी तुम पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा असणार आहे, तुम्ही उत्तम अभिनेते आहात, लेखक आहात, निर्माते आहात, दिग्दर्शक आहात, वितरक आहात, गीतकार आहात, संगीतकार आहात, आता प्रेझेंटर आहात. तर चित्रपट माध्यमातली अशी कोणती गोष्ट सचिनजी राहिली आहे का ती ती तुम्ही अजूनपर्यंत केलेली नाही आहे?
मी अजूनपर्यंत ऑफिशियली फोटोग्राफी नाही केली आहे फिल्ममधली, म्हणजे आपण D O D D O P म्हणतो, director of Cinematography, Me officially नाही केली आहे, पण ती करायची आहे.
बर. Still photography. Okay, D O P, cinematographer. Okay. बर.
ती एकदा केली की तिकडे पण एक नाव येईल माझं.
पण अनऑफिशियली केली आहेत का?
कधी कधी एकात दोन सीन्स कधी कधी केलेत मी, कारण काय एकदा झालं असं होतं की मी एका पिक्चरचं शूटिंग करत होतो,
बर. कोणतं नाव सांगा फिल्मचं.
एक हिंदी चित्रपट होता, नाम क्या है नावाचा.
हम्म. बर.
तर त्याचं शूटिंग आम्ही संध्याकाळची शिफ्ट होती सात वाजताची, आम्ही सगळेजणं स्पॉटवरती पोहोचलो आणि सडनली आमच्या सिनेमॅटोग्राफरला फोन आला.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा लँडलाईन्स होते, तेव्हा मोबाईल वगैरे नव्हते.
बर. हम्म.
तर तिकडच्या लोकेशनवरती फोन आला
हम्म.
की असं असं घरात काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे,
हम्म.
त्याच्या पेरंट पेरेंट्सच्या काय आरोग्याचा काहीतरी प्रॉब्लेम, तब्येतीचा प्रॉब्लेम झाला आणि त्यांना हॉस्पिटलाइज करणं फार गरजेचं आहे आणि मुलं लहान आहेत, बायकोला काही कळणार नाही, तर त्यामुळे त्याला तिथे पोहोचे पोहोचण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
बर. हम्म. हम्म. बर. हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि तो माझ्याकडे आला की सर मी काय करू मला सांगा. मी म्हटलं तू पळ, कारण ते गरजेचं आहे आत्ता ताबडतोब.
बर.
तर तो म्हणाला शूटिंगचं काय मग, आता मी यावेळेला कोणाला फोन करून दुसऱ्याला क्ला क्लॅशमध्ये पण मी बोलू नाही शकणार आणि बोलवायचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा एक तर मला वेळ नाही आहे ते करायला, कारण मोबाईल वगैरे काहीच नव्हतं ना.
हम्म. बर. हम्म. बर. बरोबर बरोबर.
तू म्हणजे तू काही काळजी करू नको, तुझे असिस्टंट्स आहेत ना इथे, ते माझं ऐकतील का?
हम्म.
तर तो म्हणाला की नाही, ते ते मी पण तुमचं ऐकतो तर ते का नाही ऐकणार?
बर.
म्हटलं त्यांना सांग माझ्यासमोर की बाबा he is taking over, तर ह्यांना फॉलो कर, काय करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी सांगितलं आणि तो गेला.
असं ते ओके.
तो शिफ्ट पूर्ण होईपर्यंत नाही आला, येऊ शकला नॅचरली.
हम्म. हम्म. हम्म.
पण तो एक पूर्ण तो ती एक शिफ्ट सात ते सकाळी सात ही सगळी त्याचा सिनेमॅटोग्राफी मी केली.
हम्म. हम्म.
मी ते करू का शकलो?
हम्म.
कारण मी ॲक्टर नव्हतो त्या पिक्चरमध्ये,
हम्म. बरोबर.
म्हणून मग ते मी करू शकलो. म्हणजे लाईटिंगपासून सगळ्या गोष्टी मी केल्या आणि ते सगळं करत असताना मला जाणीव एका गोष्टीची झाली की अरे हे जमतंय आपल्याला.
करू शकलो. हम्म. हम्म. <laughs> ओके.
<laughs>
तर ती एक अशी गोष्ट होती आणि
ऑफिशियली मी अजूनपर्यंत कुठल्याही पिक्चर कुठल्याही पिक्चरची सिनेमॅटोग्राफी केलेली नाही आहे, ती करायची आहे.
हम्म. ओके. आणि आता प्रेझेंट करता ही फिल्म, ही मला वाटतं फार महत्वाची फिल्म आहे, कारण आजचा आजचा विषय आहे, प्रत्येक घराघरातला विषय आहे. आणि तुमच्या ज्या फिल्म्स आहेत तुम्ही विनोदातून आजचे विषय मांडत असता, पण हा थोडा गंभीर पद्धतीने मांडलेला विषय आहे.
नाही, चुकीची समजूत आहे.
ओके.
हां हां मी कसं विनोदातनं काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो.
आम्हाला आम्ही बघितलेली नाही तेव्हा माहिती नाही आम्हाला.
मी अर्थात मी समाज सुधारक कुठलं पिक्चर कधी केलं नाही आत्तापर्यंत, आणि तशी माझी भावनासुद्धा नसते, तसा माझा उद्देश पण नसतो.
हम्म. <laughs> हम्म. बर.
मला लोकां लोकांची करमणूक करायची असते, त्यांचं मनोरंजन करायचं असतं, म्हणून मी सिनेमे बनवत असतो.
हम्म. हम्म.
ही माझी पद्धत झाली सिनेमा बनवायची.
बर. हम्म.
पण ह्या पिक्चरची पद्धत ती नाही आहे.
हम्म.
बट मी कॉमेडीमधनं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण हे काहीतरी सांगायचं म्हणून हे पिक्चर करतायत, त्यातनं त्यांनी कॉमेडी मात्र केलेली आहे बरं का.
बर. ओके. चांगली गेली आहे. हम्म.
ती खूप महत्त्वाची असते आणि ती जरा ती जा जास्त मनाला जाऊन भिडते.
म्हणून तुम्ही जोडले गेलात.
म्हणून हां, नाही मी जोडला गेलो कारण मला हा सिनेमाच खूप आवडला.
बर.
म्हणजे हा मी हे पिक्चर मी पाहिलं नाफा फिल्म फेस्टिवलला कॅलिफोर्नियामध्ये दाखवलं गेलं होतं आणि श्रियानी सांगितलं मला आणि सुप्रियाला की तुम्ही दोघांनी हा पिक्चर आवर्जून पाहिलाच पाहिजे.
हम्म. बर. बर. बघा. हम्म.
बरं, श्रिया शेफालीशी आणि जयंतशी खूप जवळ आहे तीच तीच
ओके. म्हणजे ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते दोघे.
हां, त्यांच्याशी त्यांची त्याची खूप जवळीक आहे.
हां. हम्म.
त्याचं कारण म्हणजे श्रियाची एक गाजलेली वेब सिरीज गिल्टी माइंड्स ही डायरेक्ट शेफालीनी केली होती, लिहिली या दोघांनी मिळून होती आणि स्पॉट म्हणजे सेटवरती जयंत शेफालीचा असोसिएट डायरेक्टर होता.
हम्म. हम्म. बर. बर. हम्म. हम्म.
तर श्रियाच्या बरोबर ते खूप जास्त कनेक्ट त्या दोघांचा होता, चांगला होता आणि तिच्यामुळे या दोघांची माझी ओळख झाली होती आधीपासनं.
हम्म. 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 बर. हम्म.
म्हणजे जेव्हा आम्ही हा चित्रपट पाहिला नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये, त्या आधी जयंतची आमची ओळख झाली होती.
ओके.
मग त्यांनी म्हटल्यानंतर मी तो आम्ही तो पिक्चर पाहिला आणि आम्हाला तो पिक्चर प्रचंड आवडला.
हं. बर.
आणि मी आणि जयंत आम्ही दोघंही बोललो बोलत होतो एक, सुप्रियाही होती बरोबर.
हं.
तर मी त्याला सांगितलं, बाबा काय करतोयस, पिक्चर रिलीज करणार आहेस तू की नाही करणार आहेस?
हं. हं.
कारण यांचं काही सांगता येत नाही हो, त्यांच्या मनात काय आहे ते.
बरं.
तर त्यांनी म्हणाले, नाही नाही सर, पिक्चर थिएटरमध्ये रिलीज करायचं आहे मला, मी प्रयत्न करतोय, इकडे तिकडे जातोय, ह्यांच्याशी बोलतोय, त्यांच्याशी बोलतोय.
हं. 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 हं.
म्हटलं ठीक आहे. म्हटलं काय काय मदत लागली कधी असं काय वाटलं तर मला सांग.
हं. बर. हं.
नंबर दिला मी त्याला माझा.
हं.
मग तो प्रयत्न करत होता. इथे माझा स्ट्रगल चालू होता पिक्चर रिलीज करण्यासाठी, कारण मी तो एकट्याने पिक्चर रिलीज केला होता ना, नवरा माझा नवसाचा टू स्वतःच डिस्ट्रीब्यूट करायचा म्हणून मी एकदा उठून असा सकाळी उठलो आणि म्हटलं मी स्वतःच करणार डिस्ट्रीब्यूट.
हं. बरोबर. नवरा माझा नवसाचा. बरोबर. हं. हं. <laughs>
तर सर्वात आधी रिॲक्शन त्यावेळेला माझ्या बायकोची आणि माझ्या मुलीची होती, त्यानंतर माझ्या बहिणीची आणि माझ्या आईची.
हं. हं, हं, हं.
या चार बायका माझ्या आयुष्यातल्या अत्यंत इम्पॉर्टंट बायका.
बरोबर.
आधी दोन ताडकन रिॲक्ट केलं त्यांनी दोघांनी केलं, मग ताडकन मग या दोघांनी केलं.
हं.
हे काय करतोयस, एकटं सगळं करतोय, पूर्ण पिक्चरचे पैसे पण स्वतःच लावलेस स्वतःचे, आणि हे पण आता स्वतः लावणार आहेस काय?
हं. बरोबर. हं. हं. बरोबर. हं.
मी म्हटलं मी कॉन्फिडंट आहे.
हं.
एनिवे, त्या पिक्चरबद्दल आपण पुन्हा एकदा सविस्तरपणे हा स्वतंत्र एपिसोड करू.
एनिवे, पुन्हा वेगळा स्वतंत्र करूया. हं.
पण हे केलं, रिलीज झाला, बाप्पाचा आशीर्वाद पहिल्यापासून होता हे जास्त प्रमाणात रिलीज झाल्यानंतर कळलं, कारण ऑडियन्सचा प्रतिसाद इतका दांडगा मिळाला.
हं. बरोबर. हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जयंत ऑब्झर्व करतच होता.
करत होते ते. हं.
तर एकदा ते सगळं मार्गी लागलं, त्याला यश मिळालं, सगळं झालं, तर त्याला वाटलं की कदाचित आता सचिन पिळगावकर रिलॅक्स झाले असतील थोडेसे.
हं. हं. <chuckles> हं.
म्हणून त्यांनी मला फोन केला की सर जरा आपल्या पिक्चर संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे, कधी बोलता येईल?
बरं. हं.
मी म्हटलं जरा थोडा पळापळीमध्ये आहे मी, कारण तेव्हा माझं मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादचा तिसरा सीझन संपत आला होता.
हं. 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 बरं.
मी म्हटलं जरा हा संपू दे एकदा, त्याचा एकदा फिनाले झाला की आपण ताबडतोब बसू.
हं. हं. हं.
तर फिनाले झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी मी त्याला फोन केला, म्हटलं ये, तो आणि शेफाली दोघंही आले. मी सांगितलं आता मी ठरवलेलं आहे, आम्ही सगळे प्रयत्न करून पाहिले पण आम्हाला काही सूट होत नाही.
बरं. हं.
याचा अर्थ असा नाही की जे लोकं आहेत, जे स्टुडिओ करणं स्टुडिओवाले आहेत किंवा जे कॉर्पोरेट लोक आहेत ते चूक आहेत किंवा ते रॉंग डील देत आहेत, अशातला काही भाग नाही, पण ते आम्हाला नाही सूट होत आहे.
हं. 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 बरं. हं.
आणि हेच नेमकं मी अनुभवलं होतं,
बरोबर, तुमच्या सिनेमाच्या वेळी. हं.
हेच अनुभवलं होतं.
हं.
त्यामुळे I could identify with them.
बरं.
मी म्हटलं एक काम करू, तुला काय पाहिजे, कसली मदत पाहिजे, आम्हाला पिक्चर रिलीज करायचं आहे, आम्ही स्वतः पी एन ए करायला तयार आहोत, आम्ही हे सगळं करायला तयार आहोत, तर काय मदत करू शकाल?
हं. हं.
म्हटलं हे बघ, माझी यंत्रणा आत्ता ताजी तवानी आहे, काही महिन्यांपूर्वीच मी ती उपयोगात आणलेली आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया.
हं. हं. <chuckles> हं. हं. बरं, बरं.
आता हा जेव्हा मी निर्णय मी घेतला होता तेव्हा भक्कमपणे माझ्या मागे नानूभाई उभे होते व्हिडिओ पॅलेसचे.
हं. हो, बरोबर. हं.
तर मी पहिल्यांदा त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं, बाबा असं अशी अशी फिल्म आहे आणि मला ती म्हणजे मला पाहिजे की काहीतरी असं घडावं.
हं. अशी अशी फिल्म आहे. हं. हं. हं.
नानूभाई म्हणाले, ठीक है, आपको अगर ऐसा लगता है सचिन जी तो आप बोलो क्या करना है.
हं.
मैंने कहा फिर रजत से बात कीजिए, ज्याची यंत्रणा मी यूज केली होती डिस्ट्रीब्युशन करता, मी स्वतः डिस्ट्रीब्यूट केला होता, पण आपल्याला एक ऑफिस लागतं, त्याच्याशिवाय आपण ते करू शकत नाही.
हं. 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 बरोबर. हं.
तर ते केलं होतं. म्हटलं शौकतला विचारूया आपण, शौकत पठाण जे सी पी आणि निजामसाठी.
हं. हं. हं.
पण त्याच्याशी मी तेव्हा बोललो नव्हतो.
हं.
तर मग नानूभाईंना बोलवलं, पिक्चर दाखवलं पुन्हा. म्हणाले मी फिर एक बार देखूंगा मैं इस नजरिये से. आणि बघितलं आणि सगळं आम्ही ठरवलं की ठीक आहे, आपण हे सगळं त्यांना मदत करूया.
हं. हं.
मग एक दिवस जयंतने मला विचारलं की सर तुम्ही आता सगळं एवढं करताय तर प्रेझेंट पण करा ना पिक्चर, ते काय होईल जरा पिक्चरला थोडेसे लोकांचं हे.
हं. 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 बरं.
दोन सेकंद घेतले मी फक्त आणि मी त्याला हो म्हणून सांगितलं.
हं. हं.
आणि ते हो मागण्या हो म्हणण्यामागचं एकच कारण होतं की मला हा सिनेमा खूप आवडला.
आवडला. ओके.
आणि तुला मी सांगतो मंदार, जर मला हा सिनेमा आवडला नसता तर मी नाव दिलं नसतं, मदत पूर्णपणे केली असती.
हं. तो घेतला नसता. बरोबर. बरोबर. नाही, तुमचं नाव जोडलं गेल्यामुळे या सिनेमाकडे बघण्याचा दृष्टिकोनही आणखी गेला ना.
पण मला स्वतःला माझं नाव या सिनेमाबरोबर लागतंय ह्याचाही वेगळा एक आनंद आहे.
हं. बरोबर.
म्हणजे प्रेक्षकांना किंवा जे आता बघतायत, पोस्टर्स बघतायत, हे बघतायत, अनाऊन्समेंट बघतायत, त्यांना काय वाटतंय ही एक वेगळी गोष्ट, मला काय वाटतं ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे ना.
हं. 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 बरोबर, बरोबर. ते महत्वाचं आहे.
हां, म्हणून मी म्हटलं की या माझं नाव कुठल्या चित्रपटाबरोबर बरोबर जोडलं जात आहे तर स्थळ बरोबर जोडलं जात आहे.
हं. हं.
आणि ह्याचा मला या चित्रपटानंतर सुद्धा खूप वर्षांपर्यंत, आता मी तर राहणारच आहे इंडस्ट्रीमध्ये नाही का, तर मी असेपर्यंत मला या गोष्टीचा अभिमान वाटत राहील की या सिनेमाशी मी जोडलो गेलेलो आहे.
हं, हं. हो. की मी या सिनेमाशी जोडलो. बरं. मला एक आणखीन एक वेगळा मुद्दा तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे. याचं टायटल शीर्षक आहे, मला कल्पना आहे की तुमचा आणि सुप्रियाजींचा हा प्रेमविवाह आहे, हेही मला माहिती आहे. त्या एवढे पॉप्युलर होता, म्हणजे सगळ्याच हिरोवर मुली प्रेम करत असतात, त्या तुमच्यावरही करत होत्या. तर त्या काळात तुम्हाला लग्नासाठी अशा काही मागण्या आल्या होत्या का?
म्हणजे तू आता एवढ्या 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 कॉन्फिडेंटली त्यावेळेलाही करत होत्या असं म्हणालास, तुला काय माहिती की आत्ता करत नाही आहेत म्हणून? हां, एवढ्या कॉन्फिडेंटली काय विचारलंस मला तू असं?
हे सॉरी सॉरी मी
म्हणजे तू गृहीतच धरलंस मला कम्प्लिटली. हां, <laughs> नाही, माझं माझ्या मला एक दोन स्थळं आईनी मला सांगितली, पण तिच्याकडे मात्र जास्त आली असतील.
बर. बर.
मग तिने फिल्टर करत करत तिने बहुतेक मला हे सांगितलं की या हे दोन दोन स्थळं आहेत किंवा हे तिसरं स्थळ आहे.
ओके. हम्म. हम्म.
तर ते काय मला मेंटली एवढं सूट नाही झालं, कारण मला ते स्थळ वगैरे वगैरेच्या ह्याच्यातून मी जरा थोडासा वे बा बाहेर असलो किंवा वेगळा असलो तरीही एक गमतीशीर गोष्ट माझ्या आयुष्यात घडली
बर. हम्म. बर, सांगा.
की मला स्थळ आलं म्हणून मला लग्न करायचं नाही अशा विचाराचा मी
हम्म.
माझं स्थळ घेऊन मी सुप्रियाकडे गेलो होतो.
ओ बर, ओके.
म्हणजे लोकांना तर असं वाटतं, आत्ता तू बोलता बोलता म्हणालास की तुमचा प्रेमविवाह आहे, तर तो प्रेमविवाह नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि प्रेमविवाह जर म्हणशील तो तर तो माझ्या बाजूचा आहे,
बर, ओके.
कारण मी तिच्यात कम्प्लिटली इन्व्हॉल्व झालो होतो, मला ती खूप आवडली होती, म्हणून माझं स्थळ मी तिच्याकडे घेऊन गेलो आणि तिला मी प्रपोज केलं.
हम्म. बर, ओके. ओ बर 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 ओके.
कळलं तुला? आणि ज्याच्यावर तिने विचार करून हो म्हटलं, आणि जेव्हा तिने हो म्हटलं तेव्हा आमचं प्रेम सुरू झालं आणि नंतर आमचा विवाह झाला.
हम्म. बर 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 बर
त्यामुळे हे स्थळ जे आहे ते माझ्याकरता त्यामुळे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
बर.
ज्याला मी आधी म्हणत होतो की काय स्थळ वगैरे काय असं असं नसतं, किंवा आप आपण कधी कधी खूप विचार करतो, नंतर आपण खोटे ठरतो, त्याच्यातला हा भाग झाला.
हम्म. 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 बर. हम्म.
तर ते स्थळ माझ्याकरता खूप महत्त्वाचं आहे, कारण ते स्थळ मी घेऊन घेऊन गेलो सुप्रियाकडे, म्हणूनच ती हो म्हणाली आणि म्हणूनच आमचं लग्न झालं. तेव्हा कांदे पोहेचा प्रश्नच उद्भवत नव्हता, कारण मी आणि ती आम्ही दोघं एकटेच होतो.
काम क- एकत्र काम करत हा गेलेला आहात तुम्ही.
नाही नाही, पिक्चर संपल्यानंतर मी ती ती तिला तिच्याशी बोललो, ते सुद्धा घरी नाही, तिच्या घरी नाही किंवा माझ्याही घरी नाही, आम्ही बाहेर एकदा भेटलो होतो, तिकडे बोललो आणि तिला मी हे असं सांगितलं की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
बर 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 बर. हम्म. हम्म. बर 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 बर. ओके. आणि जो मी दुसरा त्याला जोडूनच प्रश्न विचारला होता की तुम्ही आणखी तुमच्या कोणत्या मित्रांबरोबर?
नाही नाही, इतर इतर लोकांचं तर केलंच, पण सर्वात महत्त्वाचं महत्त्वाची जोडी मी जमवली ती म्हणजे अशोक आणि निवेदिता.
हा. हा. वा.
<laughs> अशोक तर लग्नाला नाहीच म्हणत होता.
<laughs>
तो म्हणाला मला लग्नच नाही करायचं आहे, मला आता नाही, मला ते आता नको आहे लग्न वगैरे काही.
हा. बर. बर.
आणि अर्थात त्याचं लग्न झालंच नव्हतं, पण तो आता अशा मनस्थितीमध्ये आला होता, त्याचा एकतर ॲक्सिडेंट वगैरे झाला होता आणि तो तो खूप दुखापत त्याला झाली होती, मग त्याच्यातनं तो रिकवर झाला होता, म्हणून थोडा त्रासला गेलेला होता तो.
हम्म. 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 बर. हम्म.
तरीसुद्धा त्यांनी काम सुरू केल्यामुळे त्याचा एक एक त्याला एक वेगळ्या प्रकारचा श्वास घेता येत होता कामाच्या माध्यमातून,
बर. हम्म.
पण त्यामुळे तो बिझी होता, खुश होता, पण लग्न नको.
बर.
तर मी त्याला कन्व्हिन्स केलं, कारण निवेदिताला त्याच्याशी लग्न करायचंच होतं.
बर. हम्म.
मी त्याला कन्व्हिन्स केलं. बरं, तिथे निवेदिताची आई अतिशय विरुद्ध होती या लग्नाला,
हम्म. हम्म.
तर त्यांना मावशी मावशींना कन्व्हिन्स करणं, अशा दोन्ही बाजूनी दोन लोकांना कन्व्हिन्स करत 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 शेवटी सत्तावीस जून नाईन्टीन नाईन्टीला हे सॉरी सत् सत्तावीस जून नाईन्टीन एटी नाईनला हे लग्न झालं.
हम्म. सत्तावीस. हां. ओके. बर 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 बर. ठीक आहे, हा ही चांगली माहिती दिली. आपण आता या मुलाखतीच्या समारोपाकडे येऊया. तर मग लग्न जमत नाही आहेत, अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, मोठा हा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. तुम्ही ह्या सगळ्याकडं ॲज अ थर्ड पर्सन म्हणून कसं बघता?
नाही, मला तर असं वाटतं की टीका करणं हे फक्त लग्नापर्यंत मर्यादित नाही आहे किंवा स्थळ बघण्यापर्यंत मर्यादित नाही आहे.
हम्म. हम्म.
आजच्या काळात आपण काहीही केलं तरीसुद्धा टीका होतात.
बर.
आणि नुसता टीका होत नाही तर ते ट्रोलसुद्धा होतात.
बर. हं. ट्रोल होतात. हं.
त्याच्याकरता लग्नाचीच गोष्ट असली पाहिजे असं थोडंच आहे.
हं. हं.
तुम्ही शिंकलात तरीसुद्धा तुम्ही ट्रोल होऊ शकतात.
बरोबर.
तुम्ही आता ते गुडघा खाजवतोयस तू, हां हां म्हणजे आता तुम्ही काय सचिन पिळगावकर समोर गुडघे खाजवणार, तुम्ही करणार काय वगैरे.
हो, ते अरे तुम्ही मुलाखत घेताना काय करताय?
<laughs> आता या याला बोलणार काय, आता ह्याला तर काहीच नाही बोलू शकत ना.
खरं. बरोबर.
तर तसं आहे. पण anyway, coming back to the marriage institution, तर त्याच्यामध्ये मला तरी असं वाटतं की आता यंगस्टर्सनी पुढाकार घेत घेणं फार गरजेचं आहे.
हां. हं. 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 बर. हं.
थोडासा भार आपल्या वडीलधारी माणसांकडनं थोडा कम करा कमी करावा, हलका करावं त्यांनी वडील वडीलधारी माणसांना, आणि काही निर्णय स्वतःचे स्वतः घ्यावे.
हं. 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 बर. हं.
मुलांनी मुलीकड मुलीले मुलीच्या बाजूला उभं राहावं, मु मुलीची बाजू घ्यावी, बाजू बाजूला उभं राहावं म्हणजे तिची बाजू घ्यावी.
बर. हं. हं.
लग्नाचा खर्च आयडियलरित्या मु मुलगा आणि मुलगी या दोनच्या दोघी दो दो दोन्ही दोघांच्या फॅमिलीनी अर्धा अर्धा करावा.
दोघांनी. बरोबर.
कळलं?
हं.
हे सगळं जे लादलं जातं मुलींवरती, आणि मग इतकं सोनं आणि इतकं हे आणि तितकं ते वगैरे, आता तेवढंच फारसं होत नाही, हेही मी ऐकून आहे.
हं. बरोबर. हं. हं.
त्यामुळे मी सर्रास सगळ्यांना ब्लेम नाही करू शकत.
हं. हं.
काही प्रमाणात आहे, ते सुद्धा कमी व्हावं असं मला वाटतं.
बर. हं.
आणि एक दिवस असा यावा की हे सगळं निघून जाईल आपल्या सिस्टीममधनं, आणि एकमेकांची लग्न करण्याचा फ्रीडम मुलगा आणि मुल मुलाला आणि मुलीला मिळायला हवा असं मला वाटतं.
ओके. हं. बर. हं. हं. बर. हं.
मुलीवरती तुम्ही जर काही लादलत,
हं.
तिचं भलं होईल, तिला नाही हे करायचं आहे तरीसुद्धा तुम्ही जर ते लादलत आणि ती लग्न करून गेलीत आणि त्याच्यात तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळालं की मुलीचं लग्न झालं आणि दोन अडीच वर्षात तर ती घरी परत जर आली तर काय करणार तुम्ही?
बर. बरोबर आहे.
तर तिचं हे घरी परत येणं किती वाईट आहे.
हं.
त्याच्यापेक्षा तिने लग्न न करून तीन दोन तीन वर्ष घरात तीन वर्ष घरात राहणं केव्हाही परवडलं.
हं. न केलेलं बरं. हं. हं. अगदी.
कळलं की नाही?
हं.
तर ह्या गोष्टी टाळा
ओके.
जितक्या होऊ शकतील तितक्या. आणि मग हे बघ काय, आता जे नशिबात असतं ते होणार.
बरोबर.
सगळं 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 सांभाळून केलं तरीसुद्धा काही वर्षानंतर काही काही गोष्टी घडतात, त्याला आपण काहीच नाही करू शकत.
हं. बरोबर. विधिलिखित आहे ते.
बट माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की कुठलीही गोष्ट आपल्या मुलांवर लादू नका, माझं एवढंच म्हणणं आहे.
हं. बरोबर. अ, सचिनजी, मी एक शेवटचाच मुद्दा घेतो आणि थांबतो. तुम्ही ट्रोलिंगचा विषय काढला. खरं तर गेल्या मुलाखतीमध्ये तुम्ही ट्रोलिंगबद्दल अगदी सविस्तर बोललेला होता. सर्व तुम्ही तो मुद्दा स्पष्ट केला होता.
माझं स्टेटमेंट असं होतं की मी डि डिरेक्टर म्हणून जेव्हा मी उतरलो मैदानात तेव्हा लोकांनी असं गृहीत धरलं की आता ह्यांनी ॲक्टिंग सोडली, त्यामुळे कोणी माझ्याकडे ॲक्टिंगचे रोल्स घे घेऊन आलेच नाहीत.
हं. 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 हं.
कळलं?
हं.
तर ही गोष्ट चुकीची आहे, कारण मी स्वतः कधी हे डिक्लेअर नाही केलं आहे.
हं.
माझं स्टेटमेंट नाही आहे की मी आता डिरेक्टर झालो म्हणून मी काय ॲक्टिंग करणार नाही किंवा मी ॲक्टर नाही.
हं.
म्हणजे आता बघ, एम ए जेव्हा माणूस होतो तेव्हा मी आता बी ए नाही असं म्हणू शकतो का?
हं.
बरोबर आहे का? बरोबर आहे की नाही? तर तशी ती स्टेटमेंट होती. ते आता ट्रोल तर होणार आहे. ट्रोल होण्यामध्ये काय आता फारसं काय महत्त्व त्याला राहिलं नाही आहे आणि आता आपण कोणीच त्याला महत्त्व तेवढं देत नाही.
हम्म.
बट माझी स्टेटमेंट ही अशी होती आणि माझी स्टेटमेंट त्याच्यामध्ये हे हे पण होतं की मला काही रोल्स आत्तापर्यंत, हे बासष्ट वर्ष आहे माझं इंडस्ट्रीतलं as an as an actor.
हम्म. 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 हम्म.
हां, आता डायरेक्टर, रायटर वगैरे बाजूला ठेव, ॲज अन ॲक्टर मला अजूनही कोणी वकील नाही बनवलं.
बरोबर. बरोबर.
Can you imagine?
हम्म. बरोबर.
एकही पिक्चरमध्ये कोणी मला इन्स्पेक्टरचा रोल नाही दिला.
हम्म.
मला डायरेक्टली जेलर बनवलं होतं एका पिक्चरमध्ये.
पत्रकार झालायत का?
पत्रकार पण नाही झालो.
मग बघा किती रोल आहेत अजूनही.
बघा ना, मी शेवटी माझं एक राहिलं होतं पॉलिटिशियनचं, ते एक सिटी ऑफ ड्रीम्समध्ये पूर्ण झालं.
हो, केलं त्याच्यात तुम्ही.
पण मी पत्रकार नाही झालो, मला कोणी केलं नाही, वकील नाही झालो, इन्स्पेक्टर नाही झालो.
वकील नाही. नाही झालेलं. हम्म.
का म्हणजे काय, लोकांना असं वाटतं की हा अजूनही लहान दिसतो त्यामुळे आपण त्याला हे नको बनवूया. आता ह्याच्यावरती पण ट्रोलिंग होणार हे मला माहिती आहे, पण होऊ दे, मला काय फरक पडत नाही.
होऊ दे. खरंय, म्हणजे असे रोल यायला हवेत तुमच्याकडे वेगवेगळे आणि तुम्ही इच्छुक आहात असे रोल साकारण्यासाठी.
एक्झॅक्टली.
खूप छान. मला वाटतं की आपण आता स्थळच्या निमित्ताने भेटलोय, त्यामुळे मला खरं तर खूप बोलायचं आहे सचिनजी, पण तुम्ही एवढे व्यग्र असता तेव्हा तुमचा वेळ मिळत नाही. नवरा माझ्या नवसाच्या टू नंतर तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की आपण नंतर भेटायचंय, तेव्हा मला वाटतं की
हो, भेटूया. नाही नाही, आता मी तुला अजून एक प्रॉमिस देतो की आप आपल्याला नवरा माझा नवसाचा टूचा सक्सेस सेलिब्रेट सुद्धा करायचा आहे.
हां, अरे वा, सांगा. त्यावेळीच आपण पुन्हा गप्पा मारू आणि आपल्या प्रेक्षकांना आणखी नवीन माहिती देऊ.
हो, जरूर.
तत्पूर्वी मी तुम्हाला हे स्थळ तुम्ही जो स प्रस्तुत केलाय त्याच्यासाठी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो, कारण तुम्ही प्रत्येक वेळी काय ना काहीतरी नवीन करत असता आणि तुमचं तुम्ही जसं म्हणालायत की तुमचं नाव जोडलं गेलंय, तेव्हा आम्हाला नक्की खात्री आहे की तुम्ही नाव जोडलेलं आहे ह्याचा अर्थ त्या सिनेमात नक्कीच काहीतरी चांगलं असेल आणि त्याचं कौतुकही होतंय.
Thank you.
त्यामुळे मी हा चित्रपट बघतो.
सात मार्चला हा चित्रपट प्रदर्शित होतोय महाराष्ट्रभरात तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. हा चित्रपट अमेरिका, कॅनडामध्ये सुद्धा दाखवला जाणार आहे, जसा नवरा माझा नवसाचा टू दाखवला गेला होता.
हम्म. बरोबर. हम्म.
आवर्जून सिनेमागृहात जा, चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट पहा. एकट्याने जा, त्याच्यानंतर दहा लोकांना अजून घेऊन जा आणि त्यांनाही सांगा तुमच्याबरोबर अजून कोणाला नंतर घेऊन जा, पण हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन पाहणं अत्यंत आवश्यक आहे आणि ही माझी विनंती आहे. इतकी वर्ष मी तुम्हाला आणि तुम्ही मला प्रेम दिलेलं आहे, तर त्या प्रेमापोटी मी हे आवाहन करू इच्छितो. सात मार्च दोन हजार पंचवीस स्थळ.
धन्यवाद. सो प्रेक्षक तुम्ही बघा आणि परंतु तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि रसिक प्रेक्षक असं तुम्ही Tarangan चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सचिनजींबरोबर मला आणखी जर काही चांगल्या मान्यवर मंडळी तुमच्या भेटीला आणता येतील. धन्यवाद.